सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. दोन दिवस झालं पहाटे पाऊस येतोय आणि दुपारी म्हणजे सकाळनं असं ऊन पडते. ही शेळी काय करतो आम्ही बाहेर घेतो, कारण हिला ती पिल्लं आहेत ना, तिची छोट्या पिल्लांना आतली पिल्लं मारतात, हे बघा इकडे उड्या मारतात, म्हणून आम्ही तिला काय करतो बाहेर बांधतो. मग ती पिल्लं तिला खायला पण ठेवायचं आणि पिल्लं प्यायला पण सोडायची. तर ते मला काल शॉर्ट व्हिडिओला कमेंट आली होती की ती म्हणजे तुम्ही लाईटच्या ह्याला हे करता का, आता म्हणजे लाईटचा जो पोल असतो त्याला बांधता का, तर नाही, लाईटच्या पोलला नाही बांधत आहे आम्ही, ती तार आहे फाउंडेशनची त्याला बांधतो आहे. बनवणार आहे मी मुगाची आमटी, हिरव्या मिरचीची मुगाची आमटी बनवायची आहे. मूग भाजून धुवून शिजत घातलेत. माझ्या माझा उपवास आहे चतुर्थी, त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून ठेवले आहेत. बाजारासाठी जायचं आहे टॅमॅटो घेऊन. सकाळी झालेला म्हणजे पहाटे पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे दारात झालेला आहे चिखल. आज बुधवारसाठी बाजारला मी फक्त टॅमॅटोच काढलेत, मिरची जास्त नाही आहे. बघू मिरची पुढच्या बुधवारी काढूयात. आणि खेळ बघा कसं चालू आहे, आईच्या अंगावर खेळतायत आणि मामा काय करतायत तिकडे टॅमॅटो भरतायत. जे टॅमॅटो म्हणजे काय झालं, रात्री पावसामुळे भिजलेत, मग थोडेसे ओले पण झालेत. मग त्याला मामा काय करतात पुसून हे करतायत, भरून ठेवतायत कॅरेट, म्हणजे कसं होईल गाडी आली की लगेच जाता येईल. टॅमॅटोचे भाव खूप सारे असे उतरलेले आहेत. हा आमचा नवीन प्लॉट आत्ताच चालू झाला आहे, जास्त काही काढले नाही. त्या दिवशी सहा काढले होते, आज पाच सहा एवढेच टॅमॅटो फक्त काढलेत. खूप सारा माल आहे पण भाव काही नसल्यामुळे आम्ही काढत नाही आहे, कारण विनाकारण घेऊन जायचं आणि दहा पंधरा रुपये किलोनी काही परवडत नाही. कसं आहे जेमतेम वीस पंचवीस, जास्त पण काही नाही अपेक्षा, वीस पंचवीस रुपये जरी किलो भाव राहिला तरी काय नाही, म्हणजे एवढं हे होत नाही, कारण बांधायला खूप सारा खर्च होतो, फाउंडेशन करायला पण खूप सारा खर्च झालेला असतो. त्याच्यामुळे वीस पंचवीस रुपये किलो टॅमॅटो राहिली पाहिजे असं वाटतं. कसं भावाचं काय कोणाच्या हातातच काय नाही आहे आणि क किती उत्पन्न निघेल ते पण शेतकऱ्याचं काय हातात नाही, भरोश्यावरच राहता येत नाही. मागे उडीद काढला आम्ही रानातला, जिथे असं वाटलं की एक दहा एक कट्टे तरी उडीद होईल, पण तिथे फक्त आम्हाला झालेला आहे फक्त तीन कट्टे उडीद झाला आहे. मग सांगा बरं शेतकऱ्याने कसं भरोश्यावर थांबायचं. तर काय झालं, गेल्या बुधवारी होती एकादशी आणि गडबडीमध्ये मिरची सकाळपासून मी तोडायला सुरुवात केली होती, काहीच खाणं झालं नाही, दिवस माझा अख्खा उपाशी गेला. आणि मला शेवटला मिरची कशी के म्हणजे पा पावशेर आणि टॅमॅटो कसे आहेत हे पण बोलायला ताकद राहिली नाही. म्हणून ह्यावेळी काय बोललं, पटकन कपडे धुतली आणि खिचडी बनवून घेतली. आत्या तिला सोडून आत येत आहेत, म्हणले आपण दोघी जेवण करूया, म्हणून आधी खिचडी बनवून घेतली. म्हणलं खाऊन जाऊया, कमीत कमी सांगायला तरी हे राहिली पाहिजे, आपल्याला ताकद राहिली पाहिजे. मुगाची आमटी तिकडे बनवून ठेवलेली आहे, हिरवी मिरचीची आमटी बनवली, मूग शिजवून घेतली, हिरवी मिरची छान तेलात भाजून घेतली, खलबत्त्यात कुटून घेतली, लसूण जिरे मोहरीची फोडणी, टॅमॅटो पण चिरून घातलेत. आमच्याकडे अशी मुगाची भाजी बनवतात. आणि हे बघा टॅमॅटोचा असा ढीग लावला आहे, असा होता बाजार. केवढी गर्दी आहे बघा, पण टॅमॅटोला कोणी विचारत नाही. आणि ज्यावेळेस टॅमॅटो दुसरीकडे ऐंशी रुपये किलो होते आणि मी चाळीस रुपये किलो विकत होते त्यावेळेस मी दिसत नव्हते, असं झालेलं होतं बाजारामध्ये. काय करायचं, शेतकऱ्याचा कोणी विचार करत नाही. दहा रुपये किलो सकट सांगितलं तरी गिरायकाला जास्त वाटतं. कसं करायचं सांगा मला तुम्ही.
शेतकऱ्याने काय करायचंच नाही असं झालेलं आहे. जाऊ द्या, काय असेल तसं आता दिवसाला तोंड देणं खूप गरजेचं आहे. आणि छान मग सकाळचं असं वातावरण बघा, कोंबड्या इकडे हे करतायत, फिरतायत. आणि काय झालं, सीताफळं पिकले ते कोणालाच माहीत नाही. आत्याचं माझं सकाळी लक्ष गेलं होतं, पण थोडंसं दुसऱ्या गणगणित असल्यामुळे मी एवढं काही जास्त इंटरेस्ट घेतला नाही, कारण मला जास्त काही सीताफळं आवडत नाही. मला आवडतात रामफळं. झाडालाच पिकले बघा हे सीताफळ. तर या मग छान अशी आमच्या गावाकडची मस्त अशी सीताफळं खायला. तुम्हाला आवडतात का सीताफळं? आमच्या बाजूने दोन तीन झाडं आहेत, आता सगळ्या झाडांना भरपूर अशी सीताफळं आली आहेत. गणेशच्या डब्यासाठी सकाळी चपात्या बनवल्या आणि जी मी मिरची भरून बंद करते ती मी आज चिरून केलेली आहे, कारण मिरची थोडीशी जाडसर होती, शिजणार नाही म्हटलं. गणेशला सकाळी जायचं आहे क्लासला नऊ वाजता, त्याला क्लास लावला आहे मी. मग तो नऊ वाजताच जातो, मग जरा थोडासा स्वयंपाक लवकर करावा लागतो, म्हणून बनवली ही मिरची. तर सेम तसंच करायचं, शेंगदाण्याचं कूट, जिरे मोहरीची, लसूणची फोडणी, हळद वगैरे घालायची, फक्त मिरची चिरून घालायची. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.